नमस्कार, मी डॉक्टर अनिकेत गायकवाड. तर आज आपण पंचकर्मातला बस्ती ह्या विषयावरती काय माहिती सांगणार आहे. तर पंचकर्मातला बस्ती म्हणजे काय, तर वात, पित्त आणि कफ हे आयुर्वेदात जे 3 दोष सांगितलेले आहेत, तर त्याच्यातला जो वात हा दोष सांगितलेला आहे, तर त्या वातापासून आपल्या शरीरात 80 प्रकारचे आजार होऊ शकतात असं आयुर्वेदात वर्णन आहे. तर याच वाताचं शमन करण्यासाठी सर्वात उत्तम चिकित्सा ही बस्ती पंचकर्म चिकित्सा आयुर्वेदात वर्णन केली आहे. तर याचे प्रकार हे वेगवेगळे येतात. याच्यामध्ये मात्रा बस्ती असते, अनुवासन बस्ती असते किंवा निरोह बस्ती असे प्रकार सांगितले जातात. आपापल्या प्रकृतीनुसार याच्यामध्ये कोणता बस्ती द्यायचा हे डॉक्टर आपली नाडी परीक्षा केल्यानंतर आपल्याला सजेस्ट करतात. तर आपल्या शरीरातल्या वाढलेला जो वात आहे, तर त्या वाताचं शमन करण्यासाठी बस्ती हा पंचकर्म उपचार वर्षा ऋतू म्हणजेच पावसाळ्यात. तर हा वर्षा ऋतू आयुर्वेदात कधीपासून सांगितलेला आहे, तर जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर ह्या 4 महिन्यामध्ये वर्षा ऋतूचं वर्णन केलेलं आहे. आणि ह्या 4 महिन्यामध्ये तुम्ही जर आयुर्वेदातला बस्ती हा पंचकर्म उपचार जर आपल्या शरीरावरती केलात तर त्याचा उत्तम फायदा आपल्या शरीराला दिसून येतो. जसं आपण आपली गाडी ही वर्षातून एकदा सर्व्हिसिंग करतो आणि ती गाडी स्मूथ चालते, तसंच आपल्या शरीराचं आहे. आपल्या शरीररूपी हे जे यंत्र सांगितलेलं आहे, तर त्याचं पूर्ण वहन किंवा चलनवलन हे वाताद्वारे केलं जातं. त्यामुळं वर्षातून एकदा बस्ती हा पंचकर्म उपचार आपण जरूर करावा. धन्यवाद.